श्रीरामपूर शहरात बनावटी देशी भिंगरी संत्रा दारूचा मोठा कारखाना उद्ध्वस्त. एक लाख सहासष्ट हजार दोनशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त, तर तिघांना अटक. दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या आदेशाने एक विशेष तपास पथक अवैध दारू धंद्याच्या शोधात पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक गुप्त बातमी मिळाली. कदम वस्ती, भैरवनाथ नगर इथे लता महादू राऊत यांच्या मालकीच्या घरात बनावट देशी भिंगरी संत्रा दारू तयार केली जात आहे. वेळ न घालवता तपास पथक तातडीने त्या ठिकाणी दाखल झाले आणि पंचासह छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी तिघेजण बनावट दारूच्या बाटल्या भरताना, पॅक करताना आणि लेबल लावताना आढळले. अटक करण्यात आलेले आरोपी मोहसिन इक्बाल सय्यद वय वर्ष चोवीस, अरबाज अनिल मलंग वय वर्ष पंचवीस, अनवर शब्बीर शहा वय वर्ष सत्तेचाळीस. तपासात त्यांनी कबूल केले की यांच्याकडे कोणताही कायदेशीर परवाना नाही. त्याचबरोबर स्पिरिट व साहित्य त्यांनी प्रमोद व राहुल फुलारे, लोंढे मळा येथून घेतले. पॅकिंगसाठी लागणारे झाकण महेश उर्फ अण्णा या शिर्डी येथील इसमाकडून घेतली जात होती आणि हे घर लता महादू राऊत यांचे असल्याचे सांगण्यात आले. पोलिसांनी केलेला जप्त मुद्देमाल दोनशे एकोणनव्वद सीलबंद बनावट दारू बाटल्या किंमत वीस हजार दोनशे तीस रुपये, होंडा ॲक्टिवा गाडी किंमत सत्तर हजार, स्पिरिट व केमिकल किंमत पन्नास हजार, रिकाम्या बाटल्या, झाकण, लेबल, पॅकिंग मशीन, इतर साहित्य किंमत सव्वीस हजार नव्वद रुपये, एकूण एक लाख सहासष्ट हजार तीनशे बत्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या धाडीत सहभागी अधिकारी व पोलीस कर्मचारी हे विशेष उल्लेखनीय आहेत. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक समाधान सोळंके, रोशन निकम, दीपक मेढे, सहाय्यक पोलीस कर्मचारी दादासाहेब लोंढे, संपत बडे, अमोल पडोळे, संभाजी खरात, मच्छिंद्र कातखडे, अजित पठारे, आजीनाथ आंधळे, अकबर पठाण, सागर बनसोडे, राहुल पौळ आणि बाळासाहेब गिरी यांशिवाय राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी निरीक्षक एस एस हांडे, दुय्यम निरीक्षक Y B Patil, S S Garale, जवान यू जी काळे, अमीन सय्यद कसुडे आणि महिला जवान प्रमिला कासार यांनीही महत्त्वाची भूमिका बजावली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करत आहेत आणि या प्रकरणात उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. श्रीरामपूर पोलिसांची ही कारवाई ही केवळ एक उदाहरण आहे की अवैध धंदे करणाऱ्यांना कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी कायद्याचे हात लांब आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.